नमस्कार, मी उद्धव गायकवाड राहटीकर. आज गोदापट्ट्याच्या सर्व शेतकऱ्यांनी मिळून साखळी उपोषण या ठिकाणी आदरणीय भगवानरावच्या मार्ग भगवानराव मनोरकर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही उपोषणाला या ठिकाणी आलेलो आहोत. आमच्या गंगापट्टीची एवढी प्रचंड मोठी नुकसान झालेली आहे. खऱ्या अर्थानं शंभर टक्के या ठिकाणी आमचे व- सोयाबीन टोटल वाहून नुकसान झालेले आहे आणि शासन कुठेतरी आम्हाला दहा टक्केच्या पद्धतीने आम्हाला नुकस- या ठिकाणी नुकसान देण्याचा प्रयत्न करत आहे. मग त्या आमचे शंभर टक्के नुकसान होऊन दहा टक्के आम्हाला जर वापस करत असेल तर आमच्या या ठिकाणी खता बियाचे सुद्धा वापस पैसे होत नाहीत. आणि आमच्या या ठिकाणी खऱ्या अर्थानं मनोरकर सर म्हण म्हणल्यासारखं प्रमाणे आमचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, आमचे शेती वाहून गेलेली नाही, आमचे पिकं गेलेले नाहीत. खऱ्या अर्थानं आमच्या या ठिकाणी प्रचंड मोठं नुकसान झालेले आहे. आम्हाला कुठला विमा भेटत नाही. विमा भेटतो तर हेक्टरी हेक्टरी दहा हजार पाच हजार रुपये भेटतो, त्यापासून काय होणार आहे? या ठिकाणी खताचे बियाचे प्रचंड भाव आलेले आहेत आणि आमच्या शेतकऱ्याला कुठंच भाव नाही. भाव नाही तर नाही आलेला या ठिकाणी पूर्ण आमचा पीक वाहून गेलेला आहे. आणि या ठिकाणी भगवानराव मनोरकरच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण बोळसा ब- या ठिकाणी महादेव मंदिराच्या पवित्र ठिकाणी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. आणि आमची आदरणीय महाराष्ट्र शासनाला कलेक्टरच्या माध्यमातून एवढीच विनंती आहे की आम्हा गोदा गोदापट्टीचं या ठिकाणी जो ग- गोदावरीचं बॅकवॉटर आहे त्या बॅकवॉटरमधून पूर्ण आमची या ठिकाणी जमीन वाहून गेलेली आहे, त्याकरता विशेष पॅकेज मिळावं आणि जे जे काही आमच्या मागण्या आहेत ते मागण्या शासनाने या ठिकाणी दखल घेऊन आमच्या मागण्या पूर्ण करावी एवढीच मी विनंती करतो.